मला माझ्या आयुष्यात हे दिवस पुन्हा कधीच नको होते, पण ते आता मी पुन्हा जगत आहे. तर झालं काय आणि कोणते दिवस ते तुम्हाला पुढे सांगते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्ही मला म्हणत असता की डेली रुटीन दाखवत जा, तर आज डेली रुटीनचाच ब्लॉग बनवते. तर रात्री काय मी केसांना तेल लावलं नव्हतं, तर आज म्हणलं सकाळ सकाळी केसांना तेल लावून घेऊया, म्हणजे डबल केस धुवायचे होते मला, त्यासाठी मग म्हटलं मुरतील पण, नाहीतर असे धुतले तर ते उगाच केस चरबट चरबट होतात, त्यासाठी तेल लावलं. आणि नंतर घरातली कामं आवरायला घेतली. माझे केस अजिबात गळत नाहीत बरं का. आता बघा, मी काल केस केव्हा विंचरली होती सकाळी, त्याच्यानंतर बांधून ठेवलेली, एक पण केस गळला नव्हता. म्हणजे मी रात्री पण झोपताना अशीच मोकळी सोडते मी काय, तरी पण माझे केस अजिबात गळत नाही आहेत. तर तेल लावल्यानंतर थोडे तरी गळत आहेत, काय माहिती असं का होतं, पण मी तेल नाही लावलं ना तर माझा एक पण केस गळत नाही. आणि तेल लावलं ना जर विंचरतानाच थोडेफार तरी केस गळून येतात, जास्त नाही पण थोडेफार. तर पुढे बघायलाच तुम्ही माझे किती केस गळले आणि किती नाही. आधी ना पूर्ण फरशीवर केसच असायचे माझ्या इथं आल्यानंतर, भरपूर केस गळत होते. तिकडं असताना सासरी असताना इतके नव्हते गळले, पण इथं आल्यानंतर भरपूर गळायला लागले होते. आणि माझ्या केस मोठे नाही आहेत बरं का, छोटे आहेत पण छान आहेत. केसांना फट्टा वगैरे नाही आहेत किंवा काहीच नाही, इतके छान केस आहेत माझे. आणि भरपूर मोठी पण होती, पण मी कापली. जशी माझी 12वी झाली ना तशी मी केस कापून टाकली, कारण ना शाळेत असल्यानंतर कसं वेण्या घातल्यानंतर केस व्यवस्थित राहतात, पण जेव्हा आपण कॉलेजला जातो तेव्हा केसांची पूर्ण वाट लागून जाते, तर मला ते नको होतं. तर बघा, अजिबात केस गळत नाही, हाताला एक पण केस नव्हता माझ्या. तर कंगव्याला थोडेसे आले होते ते पण तेल लावल्यानंतर विंचरल्यानंतर. तर लास्टला मी दाखवतेच माझे केस किती केस गळले आणि किती नाही ते. आणि खरं सांगते, असं व्हॉइस ओव्हर करताना ना काय बोलू आणि काय नको हे सुचतच नाही आहे. ते आपलं पुढं कॅमेरा लावला आणि बोललं ते सोपं असतं, पण व्हॉइस ओव्हर करताना बोलणं लय अवघड असतं. आणि मिनी ब्लॉग पण मला म्हणतं की तू टाकत जा, पण मला जमतच नाही आहे, कारण मला भरपूर बोलायला लागतं आणि एका मिनटात मी काय बोलून काय नाही हे मला काही समजत नाही. त्यासाठी मिनी ब्लॉगचं खूळ मी डोक्यातनं काढूनच टाकलं आहे. कधी नव्हतं एखादा टाकेल, पण जास्त काही जमणार नाही मला. तर जास्त तेल लावलं नव्हतं मी, थोडंसं लावलं होतं. नाहीतर मी इतकी चपचपीत केस करते ना की बासच, दोन म्हणजे आठवडाभर तर मला केसांकडे बघायची गरजच लागत नाही आहे. विंचरलं तरी पण म्हणजे असं वाटतच नाही, नाही विंचरलं तरी असं वाटत नाही की विंचरलं नाही म्हणून, इतकी चंपी करून टाकते मी केसांची. तर मला संध्याकाळी बाहेर जायचं होतं, त्यासाठी मी थोडंसं तेल लावलं. नव्हतेच लावणार, पण म्हणलं नको, दिवसभर असे ठेवले ना तर खूप केस खराब होऊन जाते. तर छोटे असावेत पण नीट असावेत, त्यासाठी मी काळजी घेतच असते. आणि मला मोठी नाही आवडत, माझी हौस फिटली मोठी केसांची. भरपूर माझ्या कमरेच्या खालीपर्यंत केस होते, पण आता कमी कमी करत आणलेत मी. माझे मिस्टर मला म्हणतात नको कापत जाऊ, पण मला नाही आवडत आता मोठे केस, जेवढे आहेत तेच मला भारी वाटत, म्हणजे जास्त त्याचा काही करावं पण लागत नाही आणि काही नाही. तर असं पूर्ण उलटंच विचारून घेतलं, कारण आता आंघोळच करायची होती, म्हटलं कशाला इकडून तिकडे केस काढा आता डबल.
आणि घरी माझा असाच अवतार असतो बरं का. लाईव्हला आल्यानंतरच मी व्यवस्थित दिसत असेल, घरात तर अशीच कंटिन्यू वावरत असते मी, भूतनीसारखीच दिसते. आणि सोनू नाही ना तर अजिबात करमत नाही. बघा, एवढीच केस गळली माझी पूर्ण, मी विचारले ना तेव्हा. आणि ती पण तेल लावल्यानंतर, तेल लावायच्या एक पण केस गळला नव्हता. तर रात्रीची भांडी घासायची राहिली होती ना, तर आधी रॅकमधली भांडी वगैरे लावून घेतली मी. आधी मला झाडून वगैरे काढायचं होतं, पण काय झालं, टाकीतलं पाणी संपलं होतं आणि बोर चालू केलं. तर असं ठरलं माझं की चला आता बोर चालू केली तर लागलीच आपण भांडी घासून घेऊया, म्हणजे नंतर टाकी भरायची गरज नाही लागणार. आणि माझं ना करायला जाते एक आणि होतं एक, असंच काम आहे माझं. आणि कपाट आमचं छोटं असल्यामुळे त्याच्यावर भांडीच पुरत नाही ती, असंच प्रॉब्लेम आहे. लवकरच मोठं कपाट घेईल म्हणते, पण नाही, आता सासरी गेल्यानंतर सगळं काय घ्यायचं ठरलं आहे. इथं काहीच घेणार नाही आहे आपण, काय आपलं स्वतःचं घर नाही आहे, हे मी भरपूर वेळा सांगितलेलं पण आहे तुम्हाला. असं जर मी घर वगैरे आवरायला लागले ना, तर खरं सांगते मला सोनूची इतकी आठवण येते ना, कारण मी जर आता केस विंचरत असले ना आणि मी तिला सांगितलं असतं ना आता मग हे झाल्यानंतर हे काम करणार आहे, तर माझ्या आधी सोनूनं ते केलं असतं. म्हणजे बाटल्या वगैरे व्यवस्थित भरणं, पुसून वगैरे ठेवणं किंवा खालचा पसारा कपाटावरती लावणं, कपड्यांच्या घड्या घालणं, जिला म्हणजे तिला ज्या पद्धतीने येतं ना त्या पद्धतीनं ती करत असते. मला मदत करण्याचा पुरापूर प्रयत्न करते, कधी कधी मलाच ते मदत तिची पटत नाही. म्हणजे आपल्याला कसं असतं, आपल्याला आपल्या पद्धतीनं करायची सवय लागली असते ना, एखाद्यानं त्यांचं काहीतरी मध्येच काढलं तर आपल्याला नाही पटत. तसंच काहीतरी माझं होतं. तर असंच असतं, नसल्यानंतरच माणसाला त्या गोष्टीची किंवा माणसाची किंमत कळते आणि तसंच आहे. म्हणजे सोनू असल्यानंतर मला तिचे चिडचिड पण होते, रागराग पण होतो, सगळं होतं. पण नसल्यानंतर आता मला खरं वाटतं की ती असाय पाहिजे होती. तिची मला खरंच खूप म्हणजे खूप मदत होती. कोणतीही गोष्ट मला पाहिजे असेल ना तर फक्त सोनू म्हणून तोपर्यंत काय पाहिजे असं विचारत येते ती मला. आणि खरंच एक तरी लेक पाहिजे म्हणते ना, त्यात काही खोटं नाही. जसा मुलगा महत्त्वाचा असतो तशी मुलगी पण महत्त्वाची असते. दोघांचं कर्तव्य म्हणजे मुलीचं कर्तव्य मुलगी पार पाडते, मुलाचं कर्तव्य मुलगा पार पाडतो ना, असंच आहे. तर जाऊ द्यात, हे जरा बाजूला ठेवते. तर रात्रीपासून भांडी पडली होती तर ते घासत होते मी. सकाळी पण जेवण वगैरे बनवून झाल्यानंतरची पण भांडी पडलेली. आज मी लवकर स्वयंपाक बनवला होता, कारण हे बोलले की मी दुपारी नाही येणार किंवा आलो तरी मला नको जेवण बनवू, त्यामुळे सकाळचंच काहीतरी बनव. तर मी सोयाबीन आणि भाकरी बनवली होती, ते खाऊन गेलं आणि डब्बा वगैरे काही नेला नाही. ते बोलले की दुपारी आल्यानंतर बनव किंवा मी तुला सांगेलच फोन करून. तर म्हणलं मग चला आता दुपारचं काही टेन्शन नाही आहे. सकाळचं बनवलं ना दुपारची कटकटच नसते, नाहीतर सकाळचं नाही बनवलं ना की दुपारची कटकट असते, कामं वगैरे होतात आणि स्वयंपाकाला मग नंतर 1-2 वाजते त्या. आणि ते डबल डबल होतं. आधी नाश्ता करा, त्याची भांडी वेगळी, नंतर जेवण बनवा त्याची भांडी वेगळी, नंतर जेवण खाऊन झाल्यानंतरची भांडी वेगळी, असं 3 टाईम तरी भांडीच घासावी लागते. त्यापेक्षा हेच बरं, सकाळचं जेवण बनवायचं ते खायचं, म्हणजे दिवसभर भांडी नाही पडत. आणि आता सोनू नाही तर इतकी भांडी पडते ती ना, सोनू होते तर त्याच्यापेक्षा डबल पडायची, पण आता सोनू नसून पण इतकी भांडी पडतात की बसच. आणि मी स्टार्टिंगला सांगितलं होतं ना, मला नको होतं तेच आयुष्य किंवा तेच दिवस आता माझ्या आयुष्यात परत आलेत. तर हेच दिवस की सोनू नव्हती ना तेव्हा माझं आयुष्य असंच होतं. दोघांचं जेवण बनवायचं, दोघांचीच भांडी, दोघांचीच कपडे. आणि असं आता कशी मी एकटीच आहे ना, तशी सासरी पण मी एकटीच असायची. कोणी जास्त बोलत नव्हतं किंवा काही काही असतात तर सगळ्या गोष्टी शेअर न करण्यासारख्याच आहेत, त्यामुळे ते नाही करत. तुम्ही समजून जा, सगळ्यांना समजतं, सगळ्यांना सासरवास असतो, मलाच आहे असं काही नाही आहे. तसं होतं. सोनू झाल्यानंतर माझं आयुष्य बदललं, पण त्याच्या आधी खूप विचित्र होतं. हे तेव्हा ट्रॅक्टरवरती कामाला होते ना, मग त्यांना नाईट ड्युटी असली तरी मग सकाळचे गेले तरी पण ते संध्याकाळी 2-3 त्यांना घरी यायला वाजायचेच. आणि तेव्हा मला खूप एकटं एकटं वाटायचं, म्हणजे कोण बोलाय, TV तर होती पण कंटिन्यू TV बघत नाही बसत ना माणूस, आणि काय बघणार आहे सारखं सारखं TV. तर मला अजिबात करमत नव्हतं आणि आता तसंच झालं आहे. मोबाईल पण मी किती बघणार ना, कोणीतरी बोलायलाही पाहिजे ना, तसंच आहे. आणि एकतर हे पण उशिराने येतात, दिवसभर पण नसतात आणि संध्याकाळी पण लेट येतात. तर आता मला वाटतं की खरंच तेच आयुष्य डबल जगायला लागले आहे मी. आणि असं होतं ना, आता पण मी जेवणाचं जास्त टेन्शन घेत नाही. सोनू होती ना तेव्हा मला सकाळचं काही ना काही बनवायलाच लागायचं, भले मला भूक नसली तरी, कारण तिच्यासाठी तर काही ना काही बनवणं गरजेचं आहे ना. तर आता कसं होतं, ते जर बोलले ना नको मला जेवण किंवा डबा येणार आहे असं जर सांगितलं ना, तर मग मला पण कंटाळा येतो ना, आता मी एकटीपुरतं काय बनवू, नाही बनवत, जे आहे तेच खाते, मग असं माझं होतं. कंटाळा येतो मला बनवायचं. जर ती असते ना तर मी तिच्यासाठी का होईना बनवून आम्ही दोघींनी पण ते खाल्लं असतं. लेकरं नसले ना असंच असतं. आणि मला सोनू झाले ना तेव्हा इतकं मी खुश झाले ना, आणि माझं आयुष्यच बदलून गेलेलं. मला स्वतःचा हक्काचा व्यक्ती आलेला बोलायला, सगळ्या गोष्टी शेअर करायला, आणि मी तिच्यासंग बोलत पण असते. जे पाहिजे ना, जे मला वाटतं ना आज हिच्या तिच्यासोबत बोललं पाहिजे ना, ती गोष्ट मी तिच्यासंग बोलत असते. आता ती असते ना भांडी घासत घासत तिचं पण काही नाही, ती खुर्ची घेऊन येते आणि खुर्चीवर बसून माझ्यासंग बोलत असते, कारण खालून दिसत नाही ना तिला, त्यामुळं. आठवण तर तिची खूप येते, पण काय करणार, तिला ये बोललं तर ती बोलते की नाही येणार. आता मम्मीच्या घराची पूजा पण आहे ना, तर पूजा झाल्यानंतर आम्ही तिला घेऊनच येऊ. आता आता लवकरच पूजा आहे, जाईलच आम्ही 2-3 दिवसांना तिकडं. बघू आता कधी होते आणि कधी नाही. तारीख तर फिक्स नाही झाली अजून, पण बोललेत की घालून टाकणार आहे, कलर वगैरे नंतर मारणार आहे, कारण आपदा होते इकडून तिकडून पसारा करायचा सारखा सारखा. म्हटलं चालतंय कलर तुम्ही तुमच्या फुरसतीनं मारा, कधी मारायचा आहे तेव्हा. आता पूजा आली म्हटल्यानंतर घरा म्हणजे काहीतरी घेऊन जावं लागणारच आहे, कारण आता यांच्या बहिणीची म्हणजे माझ्या नंदेच्या घराची पूजा होती तेव्हा आम्ही फ्रीज घेऊन गेलेलो. एकट्याने नव्हता नेला, दोघात नेला होता, पण आता आम्हाला वैयक्तिक स्वतःचा न्यावा लागणार आहे, कारण प्रत्येक रीतिरिवाज किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजेत. आपण त्यांना सगळा रीतिरिवाज केला तर ते पण आपल्याला करतील. त्यामुळं काहीतरी घेऊन जायचं, काय समजतच नाही काय घेऊन जा, कारण त्यांच्याकडे सगळं आहे, फ्रीज, कपाट, सगळं सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडं. काय समजत नाही की काय नेऊ म्हणून, कोणतीच गोष्ट नाही अशी नाही. आणि ह्या महिन्यात आम्हाला भरपूर खर्च झाला आहे, अजून एक त्यात खर्चाची भर पडले. आता हे झाल्यानंतर लगेच आहे जागरण, त्याचा पण खर्च, भले दोघात घालणार आहेत पण पैसे तर द्यावं लागणार आहेत. आता नंदेच्या घराची पूर्वी तेव्हा फ्रीज नेलेला, त्याच्यानंतर न भरपूर म्हणजे भरपूर खर्च झाला आहे. आता न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत त्या, जाऊ द्या, हे सगळं होतच राहतं, पण आपला रीतिरिवाज हा केलाच पाहिजे. बघू आता तिलाच विचारणार आहे काय आणू, तूच सांग बाबा नो, मग आणतो. बघू आता ती काय सांगते आणि लवकरच तुम्हाला कळेल आम्ही काय घेऊन चाललो आहे. ती तर नकोच बोलणार आहे, पण आम्हाला बरोबर नाही वाटणार. कसं आहे, सगळ्यांना समान करावं. आता त्यांच्या बहिणीला केलं आहे तर माझा पण भाऊ आहे, तर त्यांचंच म्हणणं येणार की त्यांना पण काहीतरी घेऊया, कारण असं कर्ज राहत नाही आहे, पण ते लक्षात राहतं माणसाने की आपल्याला कोणी काय काय केलं ते. ह्यांचं म्हणणं तसंच. मी तर म्हणते नको, माझ्या मम्मीच्या तिकडे सगळं आहे, कशाला काय न्यायचं आहे. पण ते म्हणतात नाही, ते तुझं म्हणणं झालं, पण ते उद्या मला बोलणार ना की जावयानं थोडे काय आणलं, लेक मस्त म्हणत असेल घेऊन जाऊया, पण सगळ्या गोष्टी जावयाच्या हातात असतात, अशा गोष्टी होतात. ते समजतात सगळ्या गोष्टी. तर बघू आता काय ठरतं आहे काय नाही. मम्मीला म्हटलं ये, ते कपडे घ्यायला येणारच आहे, कारण पोशाख घ्यावा लागणार आहे. तर ह्यांना पोशाख घ्यायचा आहे तर ह्यांच्याच पसंतीने घ्यायचं आहे, तर मग म्हटलं इथंच घेऊया. बघू आता कधी येते कधी नाही ते. उद्या येतो बोलले, काय माहिती आता उद्या येते का नाही येते. आणि मी तर बोलले मला काही साडी घेऊच नको, हलकी फुलकी घे. बघू आता, कारण मला आत्ता तिनं घेतली होती 1200 1500ची साडी होती मला ह्याला घेतलेली भाऊबीजेला. तर म्हटलं तीच घालन मी, कशाला नको आता पुढच्या वेळेस, किंवा सारख्या साड्या साड्या तरी काय करणार आहे. तरी पण बघू. आणि त्यांना पण आता खर्च आहे भरपूर, आणि मला एकटीलाच घेऊन जमणार नाही ना. जे कोणी अजून माझ्या बहिणी वगैरे काय आणतील तर त्यांना पण सगळ्यांना करावंच लागणार आहे. त्यांची जशी वस्तू असेल तसं त्यांना माघारी रीतभात करावंच लागेल. त्यासाठी म्हटलं नको, सगळ्यांनाच काय मोठेपणा करत बसू नका, आपल्या परीनं जे एवढं होतं आहे तेवढंच करा, मोठेपणा जास्त मोठेपणा जाऊ नका. बघू आता तरी पण ते कसे करतात कसे नाही ते, बाकी त्यांची इच्छा. आम्हाला तर जास्त यातलं काय माहीत नाही, कारण आमच्या घराचा आणि ह्याचा लांबपर्यंत काही संबंध नाही आहे. आणि मम्मी म्हणत पण होती की पूजाला तुम्ही बसा म्हणून, कारण पप्पां पायानं थोडेसे अपंग असल्यामुळं चालण्याचा ह्याचा जास्त संबंध येत नाही आहे त्यांचा. त्यामुळं ती म्हणत होती की तुम्ही दोघं पूजाला बसा, कारण भावाचं लग्न नाही आहे त्यामुळं त्याचा विषयच येत नाही आहे. मी म्हणते तुम्हीच बसा, तुम्हाला जे काय लागेल ते आम्ही आहेच की देऊ की हातात तुमच्या सगळं. पण ती नको बोलते, कारण घर एकदाच होतं आणि ते स्वप्न असतं की आपल्या घराची पूजा आणि आपण पूजेला बसणार, ही खूप मोठी गोष्ट असते. तर मला तर वाटते तिनंच बसावं, पण ती माझ्या मागे लागली नाही तू बस, मला माणसासारखं फोर्स करायला लावू नको. तर बघू आता काय होतं आहे काय नाही ते, जे पुढं होईल ते तुम्हाला दिसेल. पण तुम्ही पण कमेंट करा मी बसाय पाहिजे का नाही बसाय पाहिजे ते, तुम्ही पण मला सजेस्ट करा. मला वाटतं की आम्ही जेव्हा घर बांधू ना तेव्हा आमच्या घराच्या पूजेला आम्हीच बसणार आहे, तेव्हा तो मान आम्हाला मिळणार आहे. पण आता तुमची घराची पूजा आहे तर तुम्ही बसा ना, दुसऱ्याच्या घराच्या पूजेच्या वेळेस आपल्याला मान नाही कोणी देत. मी तिला भरपूर वेळा सांगितलं तरी म्हणते ती नको, कारण ती हाऊस झाली एकदा एकदा. आम्ही पहिलं पण घर बांधलं ना तेव्हा तिकडं पूजा झालेली, त्यामुळं तिला त्याचं काय वाटत नाही आहे. पण मला तरी वाटतं की नंतर आता भावाचं लग्न झाल्यानंतर जिकडे काय होईल तिकडे पूजेसाठी तोच बसणार ना, ह्यांना तो चान्स नाहीच भेटणार. मी तिला समजवते पण ती नाही नाहीच म्हणते. आता तिला समजवणं म्हणजे खूप कठीण काम असतं ते.
आणि त्याच्यावरचं समजवणं म्हणजे माझ्या नवऱ्याला काम. आता त्यांना म्हटलं ना मम्मी अशी म्हटले तर ते म्हणणार की आपण तर बारकं आहे की मग माझी चुलत बहिणी वगैरे आहेत ना त्यांना बसवा, किंवा अजून मावस बहीण आहे त्यांना बसवा, सगळ्यांना राग येईल असं म्हणणं असतं त्यांचं. म्हणजे एकाचं म्हणते ना, एकाला म्हणवाय जावं तर दुसरं रुसून बसते, तसं काम आहे. आणि ही फ्रीजमध्ये बाटल्या ठेवताना मला माझ्या लेकीची इतकी आठवण येते ना, तिनं बाटल्या भरून स्वतः स्वतः लावल्या पण असत्या. म्हणजे पाणी प्यायला सगळे असायचे पण बाटल्या फक्त सोनू भरून ठेवायचे आणि ओरडायची पण प्रत्येक वेळेस, मी बाटल्या भरते तुम्ही पाणी पिताया, तुमची तुम्हाला भरायचं कळत नाही का, असं होतं तिचं. आणि लय आठवण आली मला तिची, कारण तिनं भरल्या ना तरी कधी कधी मी ठेवायची ना तर ती माझ्या हातापर्यंत बाटली द्यायची. तिला कोणती कोणती बाटली उचलत नाही ना तरी ती माझ्या हातात देत होती. तर जाऊ द्या, बाटल्या भरून झाल्यानंतर ना हंडा संपला होता तर खाली गेले हंडा भरून आणण्यासाठी. वरती कॅमेरा लावला होता, भीती तर वाटत होती मोबाईल खाली पडला तर चिंध्या होणार आहे त्या आणि डबल काय भेटणार आहे, पण काय म्हणतात काळजावर दगड ठेवून ते शूट करत होते मी. लक्ष तर माझं वरतीच जात होतं. वरती टाकी आहे बरं का पाण्याची, पण कसं धुत नाही त्यामुळं आम्ही फक्त स्वयंपाकाला ते पाणी वापरतो आणि वापरायसाठी कपडे भांडे अशा सगळ्या गोष्टीसाठी. पिण्यासाठी आम्ही खालूनच पाणी आणतो. एक हंडा आणला तर आम्हाला दुसऱ्या एक दिवस पूर्ण जातो, दुसऱ्या दिवशी आणावं लागतो. तर सब हंडा वगैरे आणून झाल्यानंतर घरातलं वगैरे झाडून घेतलं, गॅलरी दोन्ही झाडल्यानंतर पुसायची होती मला फरशी. आणि हे माझं दररोजचं रुटीन नाही बरं का, माझं रुटीन रोज चेंज होत असतं. आज मला सकाळी स्वयंपाक बनवावा लागला होता. कधी कधी असं होतं ना, मी आधी काय म्हणतात भांडी कपडे सगळं करून घेते आणि नंतर ना स्वयंपाक बनवते. आज आंघोळीच्या आधी स्वयंपाक बनवला होता, कारण आमच्या दोघांचंच होतं त्यामुळं जास्त मला काय वाटलं नाही. अजून माझी आंघोळ बाकी होती, तर फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर आंघोळ करायची होती मला. तर रोजच फरशी पुसावं लागते, घाण तर होत नाही, पण काय होतं धूळ होती, सोनू होती तेव्हा खाताना सांडायची वगैरे चिकट वगैरे उठायचं, पण आता नाही, पण गरमीमुळं दरवाजा उघडं ठेवावं लागतात, त्यामुळं धूळ येते, बाकी दुसरं घाण वगैरे काही नसते. तर जाऊ द्या, रोज पुसून घेण्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. तर आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर मी घेतलं इथं आवरून. आणि मी आता व्हिडिओ एडिट करायला शिकते, मला छान प्रकारे व्हिडिओ एडिट करायला शिकायचे आहेत, छान प्रोफेशनल म्हणतात ना असं. तर थोडंसं बाहेर पण जायचं होतं संध्याकाळी, माझं थोडंसं सामान संपलं आहे आणि त्यात घराची पूजा आहे मम्मीच्या, तर थोडंफार खरेदी पण करायची आहे. खर्चात खर्च वाढतो, नवरा माझा टेन्शन घेतो, असा कोणता कार्यक्रम आला ना त्यांच्या डोक्याला टेन्शन असतं. नवीन साडी, त्याच्यावरती मॅचिंग कानातलं, गळ्यातलं, सगळ्या गोष्टी. सगळ्यात जास्त टेन्शन त्यांनाच येतं की आता खिशाला कातर लागणार आहे. आणि ते खरंच म्हणतात की कशाला येतात असले सण काय माहिती. त्यांना दिवाळी आवडत नाही किंवा असे मोठे मोठे सण असतात ना ज्याला भरपूर खर्च होईल असे सण त्यांना आवडत नाही. त्यांना वाटतं की ते पैसे इकडे तिकडे खर्च करण्यापेक्षा ते थोडेसे ठेवले तर त्याचा आपण हे करू शकतो, ती करू शकतो, असं विचार ते आत्ता करतात. आणि मी त्यांना म्हणत असतं, हा विचार जर तुम्ही लग्न आधी केला असता तर आज खूप मोठी काय म्हणतात स्लॅबचं घर बांधून तुम्ही राहिला असता. तर त्या गोष्टीवर त्यांचं एकच उत्तर असतं की लग्नाच्या आधी कोणी कमवून ठेवत नाही आहे, असं उत्तर असतं. आता काय माहिती कोणी ठेवतं का नाही ठेवत. तर चला जाऊ द्यात.
चला जाऊ द्यात, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच होतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करायला अजिबात विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ कशाबद्दल पाहिजे, मला विचारलं होतं इयर रिंग्स म्हणजे माझ्या कानातलंच कलेक्शन दाखव, तेही नक्की शेअर करेन तुमच्या संग. थोडा टाईम द्या, हळूहळू सगळं व्हिडिओ येतीलच. आता नवीन सुरुवात करते. असा सपोर्ट तुमचा कायम राहू द्या, बाकी काही नाही. कारण तुमच्याशिवाय मी झिरो आहे, तुमच्याशिवाय माझं काही अस्तित्व नाही असंच मी म्हणेल. तर असा सपोर्ट कायमसोबत ठेवा. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये सोनू दिसेल कदाचित, काय माहिती, कारण ती येणार आहे ना कपडे घ्यायला. ह्यांना कपडे घ्यायचे आहेत तर ती नक्कीच येणार. तर तिला ठेवून घेण्याचा विचार करतोय, ती राहिली तर खरी. बघू काय होते काय नाही, दिसेलच तुम्हाला. तर चला बाय बाय, भेटूया पुन्हा.